गुरुवार दिनांक बारा जुलै रोजी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक निर्णय अधिकारी एस बी कासार यांच्या अध्यक्षतेखाली बिनविरोध पार पडली. अध्यक्षपदी संजय फकीरा आव्हाड तर उपाध्यक्षपदी हिराबाई हरी दराडे यांची निवड घोषित करण्यात आली. कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रत्येकास नेतृत्व करण्याची संधी मिळावी म्हणून आवर्तन पद्धतीने निवड होते. म्हणून नांदूर शिंगोटे येथील विविध कार्यकारी सोसायटीचे मावळते अध्यक्ष पांडुरंग गर्जे व उपाध्यक्ष कमलनाना शेळके या दोघांनी रोटेशन पद्धतीने राजीनामे दिल्याने रिक्त जागेसाठी गुरुवार दिनांक बारा जुलै रोजी निवडणूक निर्णय अधिकारी एस बी कासार यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात अध्यक्षपदासाठी एक व उपाध्यक्षपदासाठी एकच अर्ज प्राप्त झाल्याने निर्धारित वेळेत त्यांनी अध्यक्षपदासाठी संजय आव्हाड व उपाध्यक्ष म्हणून हिरा दराडे यांची बिनविरोध निवड घोषित करताच आनंदोत्सव साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे उपसरपंच भारत दराडे, राजू दराडे, श्रीरंग दराडे, शरद दराडे, सुरेश दराडे, हरी दराडे, नामदेव दराडे, लक्ष्मणराव शेळके, पी डी सानप, शंकरराव शेळके, शिवराम सानप, फकीरा आव्हाड, विलास सानप, मंगेश शेळके, मारुती शेळके, दत्ता मुंगसे, युवराज मुंगसे, अरुण शेळके, सुदाम आव्हाड आदींसह सोसायटीचे संचालक मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेसाठी सचिव बी ए गोपाळ, मदतनीस सोमनाथ म्हस्के आदींनी काम पाहिले. एस एन न्यूजसाठी नांदूरहून प्रकाश शेळके.
कोकाटे येथे माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या आशीर्वादाने आमचे बॉस म्हणजे माणिकराव कोकाटे यांच्या पॅनल, त्या पॅनलच्या वतीनं मला सर्व मते बिनविरोध माझी चेअरमनपदी निवड करण्यात आली. तर प्रथमतः मी सर्व माझे पदाधिकारी, मित्रपरिवार, गावातील काही म कार्यकर्ते, मित्रपरिवार असतील यांनी मला जे सहकार्य केलं, जे बिनविरोध माझी निवड करून दिली, एक तरुण का काहीतरी मी करू शकतो, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू शकतो आणि काही माहिती असल्यामुळं मग मी एक उत्कृष्ट शेतकरी पण आहे, तर त्यात मला काहीतरी करायचे. आणि तसेच जे संचालक मंडळ आहे आमचे नांदूर शिंगोटे, त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे एक बॉडी हवती जी आपली ती आहे आणि अशीच पुढं चांगले कामं करण्यासाठी आम्ही परत येण्याची एक तयारी ठेवून चांगले काम करणार आणि त्यांना मी बरोबर घेऊन शेवटी नाव हे स संस्थेचं चांगलंच करणार. या ग्रामस्थांनी जो विश्वास टाकला त्या प्र विश्वासाला मी कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि नक्कीच नांदूर शिंगोटे सोसायटीचं नाव मी तालुक्यात कुठंतरी दाखवून देईल का सोसायटी कुठेतरी चांगली काम करते आणि तरुण तरुणांच्या हातात काहीतरी सत्ता आल्यामुळं तरुण काहीतरी तरुण शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू शकतात, हे मी एक कुठंतरी लोकांच्या मनात बिंब तयार करेल. तसेच एन डी सी बँकेत जे काही अडचणी आहेत त्या जर कधी दूर झाल्या तर मी माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या गावातल्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच एक काहीतरी का चांगलं कार्य करण्यासाठी माझे बॉस माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, तसेच माझे एक शिवसेनेचे खासदार साहेब हेमंत आप्पा गोडसे, त्यांची पण मी नक्कीच मदत घेईन. ते जरी शिवसेनेचे असले तर आम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकून त्यांच्यावर काम करू शकतो, एवढी आम्हाला त्यांच्याकडून एक अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करणार.
नांदूर शिंगोटे येथील सहकारी कार्यकारी सोसायटी यांची निवडणूक झालेली आहे आणि या निवडणुकीसाठी आमचे मित्र संजय फकीर आव्हाड यांची अध्यक्षपदी निवड निवड झालेली असून आजच्या रोजी या सोसायटीवरती मान्य माननीय आमदार माणिकराव कोकाटे यांची सत्ता असून तरी पण यापुढे पण मान माननीय माजी आमदार माणिकराव कोकाटे यांचा झेंडा कसा राहील याचा आम्ही प्रयत्न करू. निवड झालेली आहे. अशीच या सोसायटीवरती युवा तरुण पिढीचे जे युवा तरुण पिढीचे वर्चस्व राहील असे आम्ही प्रयत्न क केलेला आहे आणि यानंतर पण असंच वर्चस्व राहील असे आम्ही प्रयत्न करू. आणि या निवडीसाठी जसे आमच्या ग नांदूर शिंगोटे ग्रामस्थांचे यांनी प्रयत्न केलेले आहे आणि नांदूर शिंगोटे येथील सर्व ग्रामस्थांचे मी या निवडीबद्दल आभार मानतो.